तर नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर बघा आज अर्णव घरीच आहे आणि बघा कसं लाईट चालू बंद चालू बंद करतोय. बघितलं का कसं चालू बंद चालू बंद करतोय. काय रे तुला काही काम नाही का अर्णव? कर बंद, लाईट बिघडून जाईल ना तो. लाईट लाईट चालू करतो बंद करतो. नको रे बंद नको, चालू नको करू तू अर्णव. मग तुला मी उद्या शाळेत नेऊन सोडणार आहे. हां मला सांग पहिले टू वन किती असतं? टू वन. अर्णव मी तुझे अनायाचे अनायाचे व्हिडिओ खूप बघतो माझा अर्णव. अनायाचे व्हिडिओ कोण बघतं? मम्मीचा ड्रेस बघ कसा लटकलाय. ड्रेस खूप हे झाला होता. बघा अर्णव कसा करतो हे का. त्याला नाही सांगितलं तरी तो ऐकत नाही. अर्णवचे बाप्पा हे बाय ऐकत नाही. लाईट बंद केला, आता चालू नको करू, कळलं का? तू इकडे बाय अर्णव. तर बघा कसं चालू करतो हे का बघ, चालू केलं. बंद कर बंद कर, चालू नको करू, बिघडून जाईन बेटा तो लाईट. तुला ऐकून येत का? बघा त्याची भाषा कशी, त्याला नीट बोलता पण येत नाही आहे का. शाळेतल्याही भाषा बोलतो आणि घरी काही पण कोंगडी भाषा. काय काय खालचं बटन? मला एबीसीडी म्हणून दाखव, मी तुला चिप्स घेऊन देईन. आज सकाळपासून झोपला नाही तो, काही नाही खाल्लं बिल्लं. आता दुसऱ्या वेळेस जेवण केलं. कशाची भाजी खाल्ली रे तू? काय खाल्लं काय खाल्लं सांग ना. शाळेत खाल्लं का? पण आज तर सुट्टी, आज संडे होतं. आज संडे होतं ना? हां सुट्टी होती ना आज. हात नको लावू त्याला अर्णव. तुला ऐकू येत नाही का? हे बघ पागल अर्णव. अर्णव पागल आहे बघा कसं कुठाने करतो बघा, कसं काढतो, लाईट बंद करतो चालू करतो, पूर्ण लाईट बिघडून टाकणार आहे. मी पप्पाला तुझं नाव सांगून देणार आहे अर्णव. तू ऐकत नाही ना? तू मम्मीचं ऐकत नाही ना?
अर्णव, ए अर्णव, तू मम्मीचं ऐकत नाही ना, मी तुझं ना पप्पाला सांगून देणार आहे. मम्मीचं ऐकत नाही अर्णव. भीतीवर काही नको लिहू अर्णव, घरमालक बोलतील आपल्याला ते. ते बघा ना कसं भीतीवर लिहितो. इकडं पण, इथं पण लिहिलंय त्याने भीतीवर, इथं पण. आणि आमच्या बेडवर बघा कसं त्यांनी, आम्ही बेड खोलून ठेवला होता आपण बाकीचं, त्यांनी बघा त्यालाच ब्लॅकबोर्ड बनवून ठेवलं, सगळीकडे लिहून ठेवतो, चित्र काढतो. अर्णवनी मम्मीचं चित्र बघा कसं काढलं, तुम्हीच बघा. हे बघा अर्णवनी मम्मीचं चित्र बघा कसं काढलेलं आहे. बघितलं कसं आहे अर्णवचं? हे बघा कसं चित्र आहे. आता लाईट ऑन केला आणि हे मम्मी आहे आणि पप्पा आहे म्हणे. बघा कसा बंडे, तिथं स्वामींचा फोटो लावला आणि बघा कसे चित्र काढलेलं, काही चित्र काढतो तिकडं. काय करतोय तू? काय करतोय रे अर्णव? अरे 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 लावलेली कडी अर्णव, अरे कडी लावलेली अर्णव. उतर खाली उतर, तुला उद्या सकाळी स्कूलमध्ये नेऊन सोडणार आहे. असे तुझे पेपर चालू आहे आता. उद्या तुझे पेपर चालू आहे, उद्या तुझा पेपर आहे हिंदीचा. काय मॅडमचं आहे का हिंदी? तुला कोणता विषय आवडतो? काय ॲपल इंग्लिश आवडतो का? Apple B for ball. Arnav काय काय असं तुझं नाव सांग ना मला, काय आहे? असं गोल आहे का? हा का? बरं बरं. कशाला चालू करतो, कशाला बंद करतो? पागल अर्णव, पागल अर्णव. तर बघा यूट्यूब फॅमिली बघा कसं आहे. तर चला आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. आणि सध्या अर्णव खेळत आहे, तर चला बाय.